इकोप्रो संस्थेच्या माध्यमाने शिवजयंती निमित्ताने चंद्रपूर जिल्हा परकोट स्वच्छता आणि अभियानाची सुरुवात करण्यात आली. आज बुधवारी सकाळी बगडखिडकी ते अंचलेश्वर गेटपर्यंतचा हेरिटेज वॉकच्या मार्गाची स्वच्छता अभियान सुरू करण्यात आले. आज स्थानिक राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय, डॉक्टर सुशीलाबाई रामचंद्र मामिडवार समाजकार्य महाविद्यालय व सारथी इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थ्यांनी श्रमदानात सहभाग घेतला. या अभियानात महाविद्यालयीन विद्यार्थी व अन्य युवकांना सहभागी करून घेण्यात येणार आहे. लवकरच बगडखिडकी ते अंचलेश्वर गेटपर्यंतच्या हेरिटेज वॉक म्हणजे चंद्रपूर किल्ला व ऐतिहासिक वास्तू पर्यटनाला सुरुवात करण्यात येईल. यापूर्वी इकोप्रोने चंद्रपूर किल्ला स्वच्छता अभियान सलग 1020 दिवस नियमित राबविले. तसेच चंद्रपूर पर्यटनास चालना मिळावी म्हणून किल्ला पर्यटन सुरू केले होते. आज हेरिटेज वॉक मार्गातील स्वच्छता करण्यात आली. बुरुज 4 व त्याचा परिसर स्वच्छ करण्यात आला. स्वच्छता अभियान नंतर शिवजयंती निमित्ताने छोटा कार्यक्रम घेण्यात आला. आपला स्थानिक ऐतिहासिक वारसा आणि युवकांची भूमिका, शिवाजी महाराजांचे खरे स्मारक असलेले गडकिल्ले, त्यांचे महत्त्व आणि संरक्षण संवर्धनाची गरज, गोंडकालीन इतिहासाविषयी आणि किल्ला संवर्धनासाठी सुरू असलेले प्रयत्न याविषयी इकोप्रोचे अध्यक्ष बंडू धोत्रे यांनी माहिती दिली.
आज छत्रपती शिवाजी महाराज जयंती दिनी आज परत चंद्रपूर किल्ला स्वच्छता अभियानाची सुरुवात करण्यात आलेली आहे. लवकरच या मार्गावरून हेरिटेज वॉकची सुरुवात करण्यात येणार आहे. आज इकोप्रो संस्थेसोबत राजीव गांधी अभियांत्रिकी महाविद्यालय मेकॅनिकल विभाग, सारथी कॅम्प्युटर एज्युकेशन यांच्या माध्यमानं आज विद्यार्थी येऊन या ठिकाणी श्रमदान सुरू करण्यात आले आहे. बगडखिडकीच्या परिसरामध्ये आज चंद्रपूर किल्ला जो आहे, जो 11 किलोमीटरचा किल्ला आहे, बऱ्याच मोठ्या प्रमाणात या ठिकाणी स्वच्छता सुद्धा करण्यात आली होती, परंतु परत कालांतराने परत दुरावस्था होते, व्हेजिटेशन मोठ्या प्रमाणात वाढतात. त्यामुळे महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या माध्यमाने या अभियानाची सुरुवात केलेली आहे. विविध महाविद्यालयाचे विद्यार्थी, युवक यांनी आता यापुढे सुद्धा सहभागी होता येणार आहे. त्यासाठी ते संपर्क करू शकतात. रोज सकाळी सुरू असलेल्या या अभियानामध्ये सहभागी होऊ शकतात.